वसई विरार पोलीस आयुक्तालयाच्या वतीनं सुरू असलेल्या भरती प्रक्रियेच्या दरम्यान स्टेरॉइडचा वापर करणाऱ्या उमेदवारांवरती गुन्हा दाखल झालाय. भरतीच्या वेळेला अंमली पदार्थांचं सेवन करून मैदानी चाचणीमध्ये उमेदवार सहभागी होऊ नये म्हणून आवश्यक खबरदारी घेण्यात येते. मात्र तरी सुद्धा 4 पुरुष उमेदवारांनी स्टेरॉइड सोबत बाळगल्याचं आढळून आलं. त्या चारही उमेदवारांच्या विरोधामध्ये पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंदवला गेला आहे.
परवा आम्हाला 3 लोक सापडलेत. म्हणजे आम्ही तिथं आमची अँटी नार्कोटिक्सची टीम ठेवली होती गेटवर, जे आल्यावर मुलांचं चेकिंग करतील, त्या बॅगचं चेकिंग करतील. ते चेकिंग करत असताना परवा आम्हाला 3 मुलं आढळले की ज्यांच्याकडे सिरिंज आणि ते परफॉर्मन्स एनहान्सिंग जे आपलं स्टेरॉइड्स असतात ते मिळालेत. तर परवा त्यांच्याविरुद्ध एक गुन्हा दाखल झाला आणि काल एक मुलगा प्रत्यक्ष घेताना आम्हाला सापडला, तर त्याच्यावर एक गुन्हा, असे 2 गुन्हे मीरा रोडला आपण दाखल केलेले आहेत.